रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गृहोपयोगी संच वाटपात अधिकाऱ्याकडून सावळा गोंधळ, पुसद उमरखेड रोड अर्धा तास धरला रोखून. शहरापासून जवळच असलेल्या शेलू बुद्रुक गट क्रमांक एकोणपन्नास येथे महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीने कामगारांना गृहोपयोगी संच वाटपाचे नियोजन दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार होते. परंतु संच घेण्याकरिता आलेल्या लाभार्थ्यांना मानसिक त्रास सहन करण्याची वेळ आली होती. संच वाटपात अधिकाऱ्याकडून सावळा गोंधळ झाल्यामुळे लाभार्थ्यांनी जवळपास अर्धा तास पुसद उमरखेड रस्ता रोखून धरला होता. पोलिसांना माहिती होताच घटनास्थळी धाव घेऊन लाभार्थ्यांची समजूत काढत रस्ता मोकळा केला. याबाबत सविस्तर माहिती अशी की महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार मंडळ मुंबईच्या संगणकीय प्रणालीवर सादर केलेल्या अर्जानुसार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरण केंद्रावर निवड झालेल्या लाभार्थ्यांनी गर्दी केली होती. गृहोपयोगी संचामध्ये सतरा प्रकारामधील एकोणतीस नग साहित्य कामगारांना मिळणार होते. यासाठी वितरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्डावरील फोटो आणि संकेतस्थळावरील फोटोची तपासणी करून हीच व्यक्ती असल्याची खातीरजमा करण्याचे काम देखील केंद्रावर हो-, होणार होते. त्यानंतर केवळ बांधकाम कामगाराचेच बोटाचे ठसे आणि छायाचित्र ऑनलाईन घ्यावयाचे होते. त्यांना गृहोपयोगी संच ताब्यात देऊन लेखी पोच घ्यावयाची होती. त्यानुसार कारवाई न झाल्यास कोणत्याही प्रकाराने कोणत्याही कारणाने त्यांनी बांधकाम कामगार परत पाठवल्यास कारवाईस पात्र राहतील असेही लाभार्थ्यांना वितरित केलेल्या पत्रांमध्ये उल्लेखित होते. गृहोपयोगी संच घेण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून कामगार तालुक्यातील शेलू बुद्रुक येथील कॅम्पवर दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दाखल झाले होते. रात्रभर मुक्काम केलेल्या लाभार्थ्यांना मूलभूत सुविधापासून मुकावे लागले होते. तो त्रास सहन करत सकाळी वेळेवर संच मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु त्यांच्या आशेवर पाणी टाकण्याचे काम अधिकाऱ्यांनी केले होते. केंद्रावर लाभार्थी दाखल झाले, परंतु अधिकारी कर्मचारी वेळेवर हजर झाले नव्हते. सोबतच संच देखील आले नव्हते. लाभार्थ्यांनी चौकशी केली असता संच वाटपामध्ये दिरंगाई झाल्याचे त्यांनी उघडकीस येताच त्यांनी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान पुसद उमरखेड रस्ता रोखून धरला होता. लाभार्थ्यांनी रस्ता रोखून धरल्याची पोलिसांना माहिती होताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन लाभार्थ्यांची समजूत काढली. पोलिसांनी मध्यस्थी करत लाभार्थ्यांना संच वाटप होईल असे आश्वासन दिल्याने रस्ता रोको आंदोलन तुर्तास स्थगित झाले होते. वृत्त लिहेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत लाभार्थी संचाची वाट पाहत बसले होते, परंतु संच नागपुरातून पुसदला आले नव्हते हे विशेष. त्यामुळे या गंभीर बाबीची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी बांधकाम कामगारांकडून करण्यात होत आहे.
पुसद प्रतिनिधी.
पांढरी, पोस्ट शिरसगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मी इथं सं संचेसाठी दोन वाजतापासून पांढरीवरून निघालेला आहो, तरी मला अजून साडेतीन चार तीन चार वाजून आले तरी संच मिळालेला नाही. इथं पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्यांनी इथं समजा समजूत घातली आणि निघून गेले.
अजून तुम्हाला
हा
जवळचे दोन ते अडीचशे रुपये खर्च झालेला आहे.
या लोकांनी, हे जे लोक आहे लाभार्थी, यांनी चक्काजाम केला होता का सकाळी?
हो सर, केलता चक्का जाम.
दहा मिनिटासाठी केला आणि पोलीस स्टेशनची गाडी होती, ज्या चक्का दहा मिनिटासाठी उघडून
आणि तुमची काय व्यवस्था जेवणा पावण्याची किती रात्री किती वाजतापासून आले तुम्ही इथं?
काहीच नाही सर, काहीच नाही. जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची नाही, काही नाही. दो सकाळी दोन आलो.
आम्ही उमरखेड तालुक्यामधून आम्ही आम्ही दोन चारशे माणसं आहोत उमरखेड तालुका.
तुम्ही पूर्ण यवतमाळ जिल्ह्याचे.
यवतमाळ जिल्हा रहिवासी, पूर्ण यवतमाळ जिल्हा.
पूर्ण यवतमाळ जिल्हा आहे.
आम्ही सर दोनला आलो इथून.
अजून कोणाला म्हणायचं काय?
बोला ना, कोणाला बोलायचं आहे तर.
आम्ही उमरखेडहून आलो, ब्राह्मणगाव. आम्हाला पा हजार रुपये खर्च आला.
हे तुम्हाला पावती ऑनलाईन भेटली होती का एवढ्या
हो
हो, ऑनलाईन पावती
लोकांना?
सर, ऑनलाईन भेटली.
भेटली आम्हाला, ऑनलाईन पावती भेटली सगळ्याला.
आजची तारीख दिली होती, आजची जर तारीख गेली तर पुन्हा परत भेटणार नाही.
आमचं जर म्हणणं आहे, आम्हाला वाटप करायचंच नव्हता तर आतापर्यंत त्यांनी टाइमपास काय केला? चार वाजत आहेत, त्यांनी सकाळी अकराचा ऑफिस
हा, मग तेच म्हणलं सर, आम्हाला आम्हाला वाटप जर करायचं असतं तर अकरा वाजता मग करायला पाहिजे होतं त्यांनी.
अकरा वाजतापासून करावं लागत होता, पण चार वाजले तरी केला नाही.
आम सगळे येऊन गेले, एस पी येऊन गेला इथून.
आता तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्हाला म्हणे पहिला म्हणे यवतमाळचा गाडी येऊन राहिला म्हणे यवतमाळवरून, नंतर म्हणे आता नागपूरहून येऊन राहिला.
चार वाजेपर्यंत गाड्या निघल्या नाही नागपूरहून.
म्हणजे यांनी आम्हाला चॉकलेटच दिलेलं आहे, दुसरं काहीच नाही सर.
आणि चारच्या पुढे एवढी पब्लिक कव्हर होईल असं वाटत नाही,
चार वाजता आल्यावर एवढी होते वाटत.
हो, होतच नाही.
एवढी वाटप होत नाही.